पण एक LifeCoach म्हणून तुम्ही फक्त मोटिव्हेट करता, की एखाद्या व्यक्तीचं पर्टिक्युलर प्लॅन करून पूर्ण आयुष्य सेट करून देता?
सर, motivation चे तर तुम्हाला लाखो करोडो व्हिडिओज मिळतात, पण motivation हे तात्पुरतं असतं.
हं.
हे लाईफ कोचिंग आहे. म्हणजे जसं शिक्षक मुलांना शिकवतात तसं आम्ही शिकवत असतो की तुम्ही आयुष्य कसं जगलं पाहिजे, तुम्ही सक्सेस कसा मिळवला पाहिजे, त्यासाठी काय तुमच्यात उणीवा आहे त्या कशा भरून काढायच्या आहेत, तुम्ही लाईफमध्ये सक्सेसफुल होणं म्हणजे नेमकं काय आहे, सक्सेसची तुमची डेफिनेशन काय आहे, तुम्ही बिझनेस करत असाल तर तो ग्रो कसा करायचा, जर तुम्ही जॉब करत असाल तर त्यावर प्रेम कसं करायचं जेणेकरून तुम्हाला त्यातनं जी हायेस्ट एनर्जी आहे म्हणजे मनी ती येणार आहे.
हां. हां. ओके. हं.
तुम्ही तुमच्या सगळ्या गोष्टी अलाईन कशा करायच्या, तुमचे थॉट्स अलाईन कसे करायचे, तुम्ही ग्रॅटिट्यूड का केला पाहिजे, व्हिज्युअलायझेशन का केलं पाहिजे, कसं केलं पाहिजे, मेडिटेशन नेमकं काय असतं, आपण जर पॉझिटिव्ह असलो तर आपली होल फॅमिली कशी पॉझिटिव्ह होते, आपण आपल्या लाईफमध्ये एखादा गोल सेट केलेला आहे तर ते मिळवायचं कसं, त्याची ब्ल्यू प्रिंट तयार करायची आहे.
हं. हां. हं.
सो ह्या सगळ्या गोष्टी आपण त्यामध्ये शिकवतो. आणि त्याचबरोबर तुम्ही लाईफ बॅलन्स कशी करायची हे सगळ्यात महत्त्वाचं आहे.
हां.
कारण आजकाल डिप्रेशन, अँझायटी एवढी वाढलेली आहे की करोडो रुपये कमवून सुद्धा लोक आत्महत्या करत आहेत, लोक व्यसनांकडे वळत आहेत, लोक डिप्रेस्ड होत आहेत.
बरोबर. हां.
सो हे सगळं दूर करण्याचं काम ॲज अ LifeCoach मी करत असते.
बरोबर.